लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूपच जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जान्हवीने डॉक्टर माधवला घरामध्ये शेफ म्हणून बोलवून घेतलेलं असतं, कारण की जयंतची आता दृष्टी गेलेली आहे, त्याला काहीही दिसत नसतं आणि याचाच गैरफायदा आता जान्हवी आणि माधव घेणार आहेत. माधव हा जान्हवीचाच जुना मित्रच निघणार आहे. त्यानंतर आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जान्हवीला स्वयंपाक करताना अडचणी येत असल्यामुळं आता ती आपल्या घरी एक शेफ ठेवूया असा जयंतला आग्रह करते आणि शेफ बनूनच डॉक्टर माधव जान्हवी आणि जयंतच्या घरात राहायला येणार आहे. पण जयंतची जरी दृष्टी गेलेली असली तरी त्याचं खूप सेन्स ऑफ ह्युमर आणि तो खूप शातीर डोक्याचा असतोय. त्याला लगेचच माधववर संशय येतोय आणि तो रागारागाने माधवची कॉलर धरून त्याला हाणमार करण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर माधव म्हणतो की सॉरी, मी तुम्हाला मदत करण्यासाठीच हे सगळं केलेलं होतं. त्यानंतर जयंत त्याला सोडून देतोय आणि म्हणतो की जा, माझ्यासाठी एक ब्लॅक कॉफी करून आण. आणि मग माधव तिथून निघून जातोय. पण आता काय जयंत या माधवला रंगेहात पकडणार आहे का? जान्हवी हे सगळं जयंतच्या भल्यासाठीच करते आहे, कारण की डॉक्टर माधव हा एक खूप मोठा सायकॅट्रिस्ट असतो आणि जयंतला ट्रीटमेंटची गरज आहे, त्याला वाचवण्यासाठी जान्हवी हे सगळं करत असते. पण जयंतचा अजिबात जान्हवीवर विश्वास नसतो. त्याच्यात आता त्याची दृष्टी गेल्यामुळे तो आता खूप अनसिक्युअर झालेला असतो. त्याला सारखं वाटत असतं की जान्हवी घरामध्ये आता मी आंधळा झालेला असताना ती मला सोडून निघून जाईल आणि याचीच भीती त्याला वाटत असते. परंतु जान्हवी तसं काही करत नाही आहे, तर ती माधवच्या मदतीने आता जयंतला बरं करणार आहे. ती जे करते ते योग्य आहे का हे मला कमेंट करून नक्की सांगा.